विद्यार्थ्यांनी ज्ञान विज्ञान याबरोबरच सुसंस्कार जोपासावेत, असे प्रतिपादन दहिवडीच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी केले. त्या नवमहाराष्ट्र विद्यालय बिदाल येथे झालेल्या मान तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या समारोपप्रसंगी बोलत होत्या. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे कोल्हापूर विभाग प्रमुख श्रीराम साळुंखे, उपशिक्षणाधिकारी तेजस गमरे, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, प्राचार्य आनंदराव सावंत, गुलाबराव बोराटे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विज्ञान प्रदर्शनात बालवैज्ञानिकांनी मांडलेल्या उपकरणांची पाहणी उपस्थित मान्यवरांनी केली. यावेळी या बाल संशोधकाचे कौतुक केले. उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती शेंडगे पुढे म्हणाले की, सध्याच्या काळात सोशल मीडियात विद्यार्थी गुंतून न राहता पुस्तके व संशोधन याकडे अधिक लक्ष देणे आवश्यक आहे. विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यात विचार करण्याची क्षमता निर्माण होईल व पुढे ते उत्तम संशोधक निर्माण होतील. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या प्रती आदराची भावना ठेवावी. उपशिक्षणाधिकारी तेजस गमरे यांनी विज्ञान प्रदर्शनात भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करून क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या उपकरणात अधिक सुधारणा करून जिल्हास्तरीय स्पर्धेत भाग घेण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी कल्पनाशक्ती वाढवून विविध साधने तयार करावीत. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे कोल्हापूर विभाग प्रमुख श्रीराम साळुंखे, गुलाबराव बोराटे यांची मनोगते झाली. विज्ञान प्रदर्शनाच्या दरम्यान विविध स्पर्धा झाल्या. यातील विजेत्या स्पर्धक विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. प्रश्नमंजुषा स्पर्धेत त्रिंबकराव काळे विद्यालय मलवडी यांनी प्रथम, तर नव महाराष्ट्र विद्यामंदिर बिदाल द्वितीय, महात्मा गांधी विद्यालय दहिवडी यांनी तृतीय क्रमांक मिळवला. प्रश्नमंजुषा मोठ्या गटात भालवडी माध्यमिक विद्यालय भालवडी यांनी प्रथम, परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालय दहिवडी यांनी द्वितीय, महात्मा गांधी विद्यालय दहिवडी यांनी तृतीय क्रमांक मिळवला. निबंध स्पर्धेमध्ये लहान गटात आर्या गणेश माईनकर हिने प्रथम क्रमांक, कार्तिकी संतोष ठोंबरे द्वितीय क्रमांक, ज्ञानेश्वरी महेश शिंदे तृतीय क्रमांक, तर उत्तेजनार्थ म्हणून अनन्या सचिन भोंडवे हिने क्रमांक मिळवला. मोठ्या गटात केतकी दत्तात्रय क्षीरसागर, सृष्टी राहुल कदम, सई विठ्ठल भांड, मोनिका सचिन पवार या विद्यार्थ्यांनी क्रमांक मिळवले. लहान गटात वक्तृत्व स्पर्धेत सई पांडुरंग पाटोळे प्रथम, प्रज्ञा राऊत द्वितीय, लक्ष्मी सुनील शिंदे तृतीय, श्रावणी सागर आटपाडकर उत्तेजनार्थ, श्रीतेज विक्रम माने उत्तेजनार्थ. मोठ्या गटात प्राप्ती नितीन चिरमे प्रथम, वैष्णवी संजय घुटुगडे द्वितीय, ऋतुजा अमोल लोखंडे तृतीय, श्रुतिका बाळासाहेब काळे उत्तेजनार्थ क्रमांक मिळवले.
प्रयोगशाळा सहाय्यक वैज्ञानिक उपकरणामध्ये काळे SS यांनी प्रथम क्रमांक मिळवला. प्राथमिक शिक्षकांच्या गटात सौ शुभांगी पंकज बोबडे यांनी प्रथम तर आकाराम उंबासे यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. माध्यमिक शिक्षकांच्या उपकरणामध्ये प्रथम क्रमांक अपर्णा सुरेश कदम तर द्वितीय क्रमांक प्रमोद बबन रेडेकर यांनी मिळवला. लहान गटामध्ये वैज्ञानिक उपकरणामध्ये प्रज्ञा श्रीकृष्ण राऊत प्रथम क्रमांक, आर्या गणेश माईनकर द्वितीय क्रमांक, अनमोल विजयकुमार लोखंडे तृतीय क्रमांक, सात्विक धीरजकुमार खटके उत्तेजनार्थ. मोठ्या वैज्ञानिक गटामध्ये तनुजा तात्या इंदलकर हिने प्रथम क्रमांक, संस्कार नेताजी भोसले द्वितीय क्रमांक, कृष्णा किरण कोळपे तृतीय, शिवतेज रवींद्र शिंदे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. तर दिव्यांग गटामध्ये सौंदर्या अजित दडस हिने प्रथम क्रमांक मिळवला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सागर जाधव व शुभांगी बोबडे या शिक्षकांनी गायलेल्या देशभक्तीपर गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. श्री झेंडे सर व विद्यार्थ्यांच्या गीतमंच टीमने स्वागत पद्य व विज्ञान गीत गाऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे यांनी केले तर शैलेश बोराटे यांनी सूत्रसंचलन केले. महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष हनुमंतराव अवघडे, विज्ञान शिक्षक संघटनेचे अध्यक्ष विष्णू काटकर, उपसरपंच महेश मलकमीर, किरण जगदाळे, लखन बोराटे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय वार्ता जिल्हा परिषद केंद्रशाळा वावरहिरेसाठी सागर जाधव. धन्यवाद.